बातमी आहे दौंडमधून. दौंड तालुक्यातील केडगाव येथील पंडित रमाबाई मुक्ती मिशनच्या समर्थनार्थ आता ख्रिश्चन समाज हा एकवटलेला दिसून येत आहे. पंडिता रमाबाई मुक्ती मिशन विरोधात काही संघटना व राजकीय पक्षांचे नेते यांनी संस्थेविरुद्ध ख्रिस्ती धर्माविरोधात व्हिडिओ क्लिप व्हायरल केले असल्याचे देखील म्हटले आहे आणि हे व्हिडिओ अर्धवट माहितीवर प्रसारित करून ख्रिश्चन धर्माबद्दल द्वेष व तेढ निर्माण करण्याच्या हेतूने हे कृत्य केल्याचा आरोप हा ख्रिश्चन समाजाने केलाय. ख्रिश्चन समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी देखील ख्रिश्चन समाजाने केली आहे. Pawan Salve, Zoom On News, Daund.
Pastor fellowship Daund आणि ख्रिश्चन समाज हे सर्व दौंड शहरातले एकत्र होऊन आणि प- केडगाव मुक्ती मिशन पंडिता रमाबाई यांच्यावर जे खोटे नाटे आरोप करण्यात आले धर्मांतराचे, त्यावेळेस केंद्र सरकारमध्ये आणि असेंब्लीमध्ये त्या ठिकाणी प्रश्न उचलला गेला. त्यावेळेस सरकारकडून त्यांची त्या ठिकाणी चौकशी ख- करण्यात आली. त्या चौकशीमध्ये कसल्याही प्रकारचे त्या ठिकाणी त्यांना खोटे त्या ठिकाणी गुन्हे त्या ठिकाणी सापडले नाही आणि जे आरोप त्यांनी लावला तो हा खोटा ठरला गेला. आणि म्हणून याच्या निषेधार्थ पास्टर फेलोशिप आणि ख्रिश्चन समाज या ठिकाणी जाहीर निषेध करून या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशन यांना निवेदन देत आहेत. आणि आणि आम्हाला एक विनंती आहे की आमचे स्थानिक राहुल कुल आमदार यांनी देखील ख्रिश्चन समाजाची बाजू मांडावी, कारण ख्रिश्चन समाज हा त्यांच्या पाठीमागे होता आणि म्हणून त्यांनी आमचे बाजू असेंब्लीमध्ये मांडावी आणि खरंच हे जे आरोप लागलेले आहेत ते खोटे आहेत हे सिद्ध करावे अशी दौंड पास्टर फेलोशिप आणि ख्रिश्चन समाजाची मागणी आहे.